नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळगी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण E square हे जे Pam Grout यांचं बुक आहे त्याच्यातला 9वा एक्सपेरिमेंट मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. मला माहिती आहे सगळ्यांना एक्सपेरिमेंट्स खूप आवडतात. तर आज तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर एक्सपेरिमेंटचे, तर मी रेकमेंड करेन की ह्याच्या आधीचे 8 एक्सपेरिमेंटची एक वेगळी playlist केलेली आहे. हे पुस्तक जे आहे ते Pam Grout यांचं New York Times best selling book आहे. पुस्तकाची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि आधीच्या 8 एक्सपेरिमेंट्सचा आणि हे धरून एक वेगळी playlist आहे. तर माझं असं रेकमेंडेशन आहे की तुम्ही आधीचे सगळे एक्सपेरिमेंट्स पण जरूर करून बघा जर का हा पहिलाच बघत असला तर, कारण हे जे एक्सपेरिमेंट्स आहेत ना त्या बुकचं असं टायटलच असं आहे की जे असे थॉट एक्सपेरिमेंट आहेत, विचारांचे एक्सपेरिमेंट आहे की ज्यामुळे असं प्रूव्ह होतं की तुमचे विचार तुमची वास्तविकता घडवतात. सो खूप छान छान एक्सपेरिमेंट आणि अगदी सोपे एक्सपेरिमेंट आहे ज्याला फार साधनं म्हणजे काहीच साधनं लागणार नाही. फक्त एका एक्सपेरिमेंटला तो रॉड लागतात ते आपला एनर्जी फील्ड बघायला, पण बाकी सगळे तर अगदी विचारांचे एक्सपेरिमेंट आहेत, इतरांना कोणाला कळत पण नाही की आपण हा प्रयोग करतो आहे. सो जरूर करून बघा. बहुतेक एक फक्त 72 तासांचा आहे, बाकी तर अगदी 48 तासांचे प्रयोग आहेत. साधनं आणि पैसे दोन्ही लागत नसल्यामुळे अगदी सगळ्यांना सहज करणं शक्य आहे. सो आधीचेही करून बघा, कारण एक ग्रॅज्युअल प्रोग्रेशन आहे की विचार कसे कसे कुठल्या कुठल्या गोष्टींवर आपलं लक्ष असायला पाहिजे या दृष्टीनं ते एकानंतर एक दिलेले एक्सपेरिमेंट आहेत. तर मजा येते करायला, मला खूप आवडले सगळे एक्सपेरिमेंट्स आणि सगळे एक्सपेरिमेंट केल्यानंतर मला असं जाणवते की नक्कीच विचारात फरक पडलेला आहे. कारण आपण वाचतो, ऐकतो, Law of attraction असेल, हे असेल की विचार बदललं की आयुष्य बदलतं, पण जेव्हा आपण स्वतः त्याचा अनुभव घेतो तेव्हा मग दुसरं काही शिकवण लागत नाही, कारण आपल्यालाच पटतं आणि आपल्यालाच कळतं की हे खरं आहे. सो असं ते हे पुस्तक छान हे आहे. तर आज आता 9वा एक्सपेरिमेंट बघूया. 9वा एक्सपेरिमेंट आहे the fish and loaves principle. तर आता ह्याचं हे नाव का दिलेलं आहे ते पण एक सांगते पुढे. तर त्यांचं ह्या एक्सपेरिमेंटच्या मागचं हे काय आहे की आपल्याला असं बघायचं आहे की युनिव्हर्स हे लिमिटलेस आहे, अबंडंट म्हणजे समृद्ध आहे हे ब्रह्मांड. कारण काय झालंय की असं त्यांचं हे की आपण ना सारखा सगळ्या गोष्टी खूप कमी आहेत, म्हणजे आता हल्ली तर आपल्याकडे वेळ, साधनं, पैसा सगळंच कमी आहे या सारख्या विचारांमध्ये आपण असतो कायम. मग त्यांनी एक छान उदाहरण दिलेलं आहे, म्हणजे नेहमी आपण असं आपला मूड कसा असतो तर म्युझिकल चेअर्समध्ये ते म्युझिक बंद होईल आणि ती खुर्ची आपल्याला मिळणार नाही असं आपण त्यासारखं त्या ह्याच्यामध्ये असतो की झालं आणि मीच एकटी राहून गेले आणि मलाच खुर्ची नाही मिळाली तर कसं होईल वगैरे, मला बाहेर जायला लागेल या खेळातनं, अशी मेंटॅलिटी असते आपली, असा विचार असतात आपले. आणि हे जे लॅकचं जे गोष्ट आहे की कमी आहे, सगळ्या गोष्टी हल्ली आपल्या सारख्या डोक्यात असतं की कमी आहे. तर ह्याची सुरुवात ते म्हणतात की दिवसाच्या सकाळपासूनच होते, की पहिलं आपण जेव्हा गजर बंद करतो तेव्हा आपल्या मनात पहिला विचार येतो की माझी झोप कमी झालेली आहे. मग कसे बसे आपण थोड्या वेळाने उठलो गादीतनं तर दुसरा विचार असतो की आता मला आवरायला वेळ कमी पडलेला कमी पडणार आहे. सो असं दिवसाची सुरुवातच आपण कमी कमी अशा विचारांनी सुरू करतो. आणि मग कुठलंही आपण ध्येय म्हटलं तरी मग पैसा आपल्याकडे कमी आहे, आपल्याकडे त्या साधनं नाही आहेत, आपल्याला आपलं शिक्षण कमी आहे, आपलं डाएट कमी होतं आहे, हल्ली आपला एक्सरसाइज कमी होतो आहे, असं सगळ्या गोष्टी आपण सारखं काय कमी होतो आहे वेगवेगळ्या आयुष्यातल्या एरियाजमध्ये, याच्याकडे आपलं सगळं लक्ष आहे. सो ही आत्ताची परिस्थिती आहे. पण ते असं म्हणतात की हे विचारच तर नाही ना आपल्याला ह्या कमीच्या ह्याच्या म्हणजे आपली रियालिटी घडवत आहेत, हे जे नकारात्मक विचार आहेत. कारण त्यांचं असं आहे की हे आता इथं येतं की फिश अँड लोव्स हे नाव का दिलेलं आहे या प्रिन्सिपलला, तर जीसस क्राइस्ट यांची अशी गोष्ट आहे की ते त्यांचे जे शिष्य असतात ते त्यांच्याकडे येतात आणि ते म्हणतात की आपल्याकडे 2 फिश आहेत आणि 5 ब्रेडचे लोव्स आहेत, तर आता इतक्या लोकांना ते कसे पुरतील, म्हणजे असं त्यांचं हे होतं की खूप लोक आहेत पण 2 एवढंच अन्न आहे, तर ते कसं पुरवायचं. तर मग ते जीसस क्राइस्ट काय करतात, ते प्रार्थना करतात आणि प्रार्थना करतात आणि मग ते इतकं म्हणजे वाढतं, मल्टिप्लाय होतं ते जे 2 ब्रेड, 5 ब्रेड आणि 2 हे असतात की ते 5000 लोकांना जेवण पुरून सुद्धा उरतं, अशी त्यांच्या ह्याच्यात गोष्ट आहे. आपल्याहीकडे अशा खूप गोष्टी आहेत. तर म्हणून ह्याचं हे नाव दिलेलं आहे की जीसस क्राइस्टने असा विचार नाही केला की आता एवढंच आहे तर कसं सगळ्यांना कमी पडेल, कसं काय पुरं पडेल वगैरे असा. त्यांनी फक्त प्रार्थना करताना हा एवढाच विचार केला की माझा हक्क आहे अबंडंट युनिव्हर्सवर, आणि हे इतक्या खात्रीच्या ह्यांनी प्रार्थना केली की हे सगळं पुरणार आहे सगळ्यांना, हे सगळ्यांना म्हणजे पुरून उरणार आहे, इतकं अबंडंट युनिव्हर्समध्ये आहे आणि माझा त्याच्यावर हक्क आहे, अशी ती गोष्ट आहे. म्हणून ह्याला या प्रिन्सिपलला हे नाव दिलेलं आहे की आपण हा विचार अशा दृष्टीनं फोकस्ड आपण हा विचार करायला पाहिजे की सगळ्यांसाठी इनफ आहे ह्याच्यामध्ये, जगामध्ये किंवा ब्रह्मांडाकडे, आणि आपला तो हक्कही आहे. म्हणजे असं हे दोन्ही दृष्टीनं हे असं आपण विचार सुरू करायला पाहिजे. याच्यात अजून पण बऱ्याच लोकांच्या काय काय गोष्टी दिलेल्या आहेत, अनुभव दिलेले आहेत. वुपी गोल्डबर्ग यांचा एक हे आहे की कसं ते ज्या परिस्थितीतून त्या वर आल्या आणि नंतर पुढे कशा फेमस हॉलिवूड ॲक्ट्रेस झाल्या वगैरे असं. फक्त त्यांचा कारण एकच गोष्ट होती, त्यांच्या मनात विश्वास होता की हे होईल, एक दिवशी त्या सक्सेसफुल होतील. त्या सकारात्मकतेच्या जोरावर आज त्यांच्या आधीच्या परिस्थितीच्या कम्पॅरिझनमध्ये ते कुठल्या कुठे पोचलेल्या आहेत. यातली अजून एक जो हे आहे गोष्ट, ती मला खूप आवडली आणि मला ती तुमच्याबरोबर शेअर करायची होती. तर ही गोष्ट आहे मर्टल फिल्मोर यांची. 1884-5 मध्ये त्यांचा जन्म झालेला होता. तर त्या नेहमी आजारी असायच्या. तर इतक्या लहानपणापासून आजारी आणि म्हणजे अक्षरशः असं आहे की कपाटभर त्यांची औषधं असायची, पण काही फरक पडत नव्हता. त्यांना TB होता, ट्युबरक्युलोसिस, आणि त्यामुळे त्यांना म्हणजे खोकलं की रक्त यायचं वगैरे असं काय काय, आणि मलेरिया होता, रोज त्यांना ताप असायचा. सो काहीही सगळे प्रकारचे, म्हणजे आता इतकं जुनी गोष्ट आहे 1845ची, त्या काळातले जे काही उपचार होते ते सगळे त्यांचे घेऊन झालेले होते, पण तरीसुद्धा काहीच फरक पडत नव्हता त्यांच्या ह्याच्यामध्ये. सो त्यांनी एकदा डॉक्टर E.B. Weeks म्हणून एक व्यक्ती होतं, त्यांचं लेक्चर अटेंड केलं. ते लेक्चर ते न्यू एज थॉट मुवमेंटचे असे आता आपण जसे एक्सपेरिमेंट करतोय तशा टाईपचे विचारांचं ते हे लेक्चर होतं की तुमचं हे आहे की गॉड हा खूप चांगला आहे आणि मग गॉड इतकं म्हणजे देव इतका चांगला असताना तो कशाला कुणाला असं आजारपण किंवा हे देईल वगैरे असं, अशा टाईपचं त्यांनी त्या लेक्चरमध्ये काय काय सांगितलेलं होतं की तुम्ही कुठल्याही याच्यातनं बाहेर येऊ शकता. तर ह्या खूप प्रभावित झाल्या या त्यांचं ते लेक्चर ऐकून की आपला विचार बदलून आपल्या तब्येतीत फरक पडू शकतो वगैरे अशा ज्या कल्पना. आणि मग त्यामुळे त्यांनी ठरवलं की नाहीतरी ह्याच्यातनंच काहीच फरक पडत नाहीये, तर आपण हे नक्की करून बघायचं. तर मग त्यांनी ते छान अफर्मेशन केलेलं आहे की I am a child of God and therefore do not inherit sickness. हे अफर्मेशन त्यांनी वापरलं की मी म्हणजे देवाचीच मुलगी असल्यामुळे मला हे का येईल असं आजारपण वगैरे, की मला इनहेरिट नाही करायचंय, तर असं. सो हे असं त्या रोज त्यांनी हे सुरू केलं, हा विचार सुरू केला की देव माझा मला असं का देईल आजारपण वगैरे असं. आणि मग सगळं पॉझिटिव्ह विचार सुरू केला, बदल दिसू दे न दिसू दे आपलं अफर्मेशन चालू ठेवलं. आणि मग स्वतः सगळ्या आपल्या आतल्या पेशी सेल्सशी त्या बोलायच्या की देवाची एनर्जी तुमच्यातनं वाहते आहे वगैरे असं, अशा दृष्टीनं. आणि खरंच त्यांचं हे इतकं हे झालं की 2 वर्षात त्या या सगळ्या आजारातून बऱ्या झाल्या. आणि मग आता त्यांचं हे उदाहरण बघून त्यांच्या नवऱ्याने ठरवलं, नवऱ्याचं नाव चार्ल्स, की मी पण करून बघतो, कारण आता आपल्यासमोर डोळ्यासमोर जेव्हा उदाहरणं असतात त्यावेळेला म्हणजे काही प्रूफ लागत नाही ना. तर मग त्यांनी पण सुरू केलं, कारण त्यांचा 10व्या वर्षी एक स्केटिंग करताना ऍक्सिडेंट झालेला होता. सो कमरेचं ऑपरेशन झालेलं होतं, प्रचंड वेदना व्हायच्या. आणि आधी तर त्यांचं असं होतं की असंच आता या वेदना घेऊनच आयुष्यभर जगावं लागेल. पण मग जेव्हा त्यांनी पण असंच अफर्मेशन वगैरे सुरू केलं, हा विचार सुरू केला की विचार बदलून आपल्या ह्या परिस्थितीत जे लोकांनी सांगितलं होतं की हे बरं होणार नाही, तर ते सगळं बरं झालं. आणि आश्चर्य म्हणजे त्यांचा तो ऍक्सिडेंट आणि नंतरच्या ऑपरेशनमुळे एक पाय थोडा छोटा होता, तर तो देखील त्यांचा पाय वर्षात परत ओरिजिनल म्हणजे दोन्ही पाय एका ह्याचे झाले सेम लेंथचे. सो असं इतकं त्यांच्याही आयुष्यात फरक पडला. आणि मग त्यांनी दोघांनीही युनिटी चर्चची स्थापना केली. ऍक्च्युली नेटवर बघितलं तर तुम्ही विकिपीडियावर ह्यांची माहिती आहे, त्यांचे काही I think त्यांचे लेक्चर्स वगैरेचे पण ऑडिओ मला मिळाले. सो बघा की 1845 मध्ये जन्म झालेली व्यक्ती, त्यावेळेचं हे पण थॉट विचार बदलला तर किती ह्याच्यामध्ये तब्येतीच्या ह्याच्यामध्ये आपल्या ह्याच्यामध्ये फरक पडू शकतो. सो वास्तव हे खरंच उदाहरण आहे की विचार बदलून वास्तव कसं बदलता येतं याचं. सो आता हे मुद्दाम सांगते, जनरली उदाहरणं खूप असतात पुस्तकातली, पण हे एखादं उदाहरण मुद्दाम घेते की मग ह्या माइंडसेटनी आपल्याला आपला प्रयोग सुरू करायचा आहे.
कारण ऑलरेडी आपण इतक्या नकारात्मकतेने प्रयोग जरी सुरू करायला घेतला तरी आपल्याला ते पटकन तो शिफ्ट व्हायला अवघड जातं म्हणून. तर हा जो प्रयोग आहे हाही 48 तासाचाच प्रयोग आहे. या प्रयोगामध्ये काय करायचं आहे की आपल्याला एक जर्नल करायचं आहे, ज्याच्यामध्ये आपण आपल्याला 48 तासात ज्या अनुभवायला गोष्टी मिळाल्या, ज्या बघायला मिळाल्या, ज्या गोष्टी आपल्या आजूबाजूला घडत होत्या, ज्या चांगल्या गोष्टी, त्या आपल्याला त्याची नोंद करायची आहे, त्याची लिस्ट करायची आहे आणि बघायचं की 48 तासात किती गोष्टी अशा आजूबाजूला घडत असतात ज्या चांगल्या असतात, लोकांचा चांगुलपणा ज्यातनं आपल्याला दिसतो, ज्यातनं लोकांचं प्रेम असेल, त्यांचा हे असेल, आपल्या बद्दलचा सपोर्ट असेल, काही असेल, या गोष्टी किती तुम्हाला दिसतात. म्हणजे ज्या गोष्टी आपण एरवी गृहीत धरलेल्या असतात, पण आता असं लिस्ट करायला लागलं की ऍक्च्युली या गोष्टी लक्षात येतात. आता म्हणजे 48 तासात सुरुवात करताना तर पहिली इथेच आहे की आपण आज आपल्याला हा नवीन दिवस दिसलेला आहे, इथपासून ते म्हणजे ही आपल्यावर युनिव्हर्सची, देवाची, जे काही तुम्ही मानत असाल त्याचं एका प्रकारे आपल्याला एक वरदानच आहे की आपल्याला आजचा दिवस दिसतो आहे असं. सो इथपासनं सुरू आपण करायचं आहे लिस्ट साधारण, आणि छोट्या छोट्या गोष्टी लिस्ट करायच्या. ऑफिसमध्ये कोणीतरी मदत केली, कोणीतरी तुम्हाला अगदी तुम्ही कुठेतरी फिरायला गेलेला असला, समोरून कोणतरी येतं आणि कधी कधी लोक स्माईल करतात बघा, असं की कोणतरी आपल्याला अनोळखी व्यक्ती सुद्धा समोर येते, स्माईल करते असं. सो अशा कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टी, काही बघितलं, वाचलं, तुम्हाला कोणी तुमच्याबरोबर काहीतरी शेअर केलं, तुमची कुठल्याही प्रकारे मदत केली, असं कुठलीही छोटीतले छोटी गोष्ट तुम्ही या 48 तासात ती लिस्ट करायची आहे. आणि बघायचं आहे की तुम्ही जेव्हा अशा गोष्टींचा शोध घेताय की तुम्ही आता काय चांगलं म्हणजे काही काय हे आहे की चांगुलपणा काय आहे, सौंदर्य काय आहे, अबंडन्स समृद्धी काय आहे भोवती. आपण ते आता मेडिटेशन मध्ये शेअर केलं बघा की आपल्या भोवती इतक्या समृद्ध गोष्टी असतात की युनिव्हर्स समृद्ध आहे दाखवणाऱ्या इतक्या गोष्टी असतात, पण आपलं लक्ष जात नाही त्यांच्याकडे एरवी, कारण आपण आपल्या लॅकच्या किंवा कमतरतेच्या मानसिकतेत असतो. सो आता ठरवलेलं आहे की आपण आपला विचार बदलतोय. सो 48 तासासाठी तरी सगळा आपण कमतरतेचा विचार नाही, समृद्धीचा विचार करायचा आहे आणि म्हणून ही छान लिस्ट करायची आहे. तर खूप गोष्टी दिसायला लागतात. तर सुरुवात जेव्हा आपण लिहायला घेतो ना तेव्हा आपल्याला असं पटकन असं वाटतं की काय लिहिणार आहे, काय होणार आहे 48 तासात, पण अक्षरशः तुम्ही जर का मनापासून हा प्रयोग केला ना तर तुम्हाला इतक्या गोष्टी दिसतील 48 तासामध्ये ज्या एरवी दुर्लक्षित असतात. आणि मग खरंच आपलं हे व्ह्यू बदलतो. आणि मग ह्या ह्याच्याने ना तुम्ही तुमच्या गोलसाठी असेल कुठलंही गोष्ट, म्हणजे हा असा माझा असं आहे की 9वा एक्सपेरिमेंट असा आहे ना की आपले एक आधीच्या 8 करून जर का थोडंसं काही दृष्टी बदलायची राहिली असते ना, विचार बदलायचे, ते देखील या 9व्या एक्सपेरिमेंटमध्ये बदलतात. आणि ह्या 9व्या एक्सपेरिमेंटचा जो अनुभव आहे ना ती सकारात्मकता हे घेऊन आपण पुढे जातो. सो छान एक सोपा एक्सपेरिमेंट आहे, करायचं काही नाहीये. I would say की मनात करण्यापेक्षा तुम्ही लिहिलं ना की नंतर कळतं की किती गोष्टी लिस्ट होता आहेत ह्याच्यामध्ये. सो बघा, दृष्टी बदला आणि बघा किती गोष्टी आपल्या किती समृद्ध युनिव्हर्समध्ये आपण राहतो, किती चांगुलपणा आहे लोकांच्यात, किती चांगुलपणा आहे आणि युनिव्हर्स आपल्याला किती सपोर्ट आहे. सो आपली जी मनातली नकारात्मकता, लॅक जे आहे ते कमी करून आपण एका नव्या दृष्टीने आपल्या आयुष्याकडे बघू शकतो. सो छान प्रयोग आहे, आधीचे पण जरूर करा. मी म्हणेन की प्रयत्न करायला काय हरकत आहे, तर सगळे 8, 9 प्रयोग करून बघा, आयुष्य बदलून जातं. सो आवडला तर लाईक करा, ज्यांना फायदा होईल त्यांच्याबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एक नवीन विषय घेऊन. Thank you, नमस्कार.